हा पिंपलासवाले पिंपलासवाल्यांच्या आणि एस वाय पी ग्रुप अंबरनाथवाल्यांचा जो निर्णय तो पप्पू शेटनी मला मगाशी आता सांगितलं, तो ग्रुपला निर्णय होईल, तो निर्णय पेंडिंग ठेवलेला आहे.
तर बा
बक्षीस आपण त्यांची थांबवलेली, बरोबर ना? बक्षीस घेऊन गेलेला आपण घेऊन बक्षीस घेऊन गेलेला आपण ते परत रिटर्न घेऊन या.
आता ही शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे, पेंडिंग ठेवलेली आहे बघा ही शरद पंचांनी.
बघा आमच्या बिंदला होता गावदेवी प्रसन्न रणवीर राजेश तिथले पोसरी साईड डावी दोन बदला त्याने जोर झाले. जय जय श्रीराम प्रसन्न किशोरानंद पाटील बोनिवली.
आणि सेजल माणिक पाटील वाघबील ठाणे आताला बिंदोर शर्यती विजयले आहेत.